नमस्कार, आज आपण हळदी कुंकू स्पेशल उखाणे पाहणार आहोत, तेही अगदी लक्षात राहतील असे सोपे आणि सुंदर उखाणे. उखाणे पाहूयात. त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ आणि उखाणे पाहायला मिळतील. उखाणे पाहूयात. उखाणा नंबर 1. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने. रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. रावांचे नाव घेते पत्नी या नात्याने. उखाणा नंबर 2. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस. वेळेचे कालचक्र फिरते रात्रंदिवस. कधी पुनव तर कधी आवस. कधी पुनव तर कधी अवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. रावांचे नाव घेते आज आहे हळदी कुंकवाचा दिवस. उखाणा नंबर 3. सासर आणि माहेरचे सगळेच आहेत हौशी. सासर आणि माहेरचे सगळेच आहेत हौशी. सासर आणि माहेरचे सगळेच आहेत हौशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. उखाणा नंबर 4. कस्तुरीचा सुवास दरवळतो रानावनात. कस्तुरीचा सुवास दरवळतो रानावनात. रावांचे नाव घेते सुवासनींच्या मेळ्यात. रावांचे नाव घेते सुवासनींच्या मेळ्यात. उखाणा नंबर 5. उसापासून बनवतात साखर आणि गूळ. उसापासून बनवतात साखर आणि गूळ. रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटत तिळगुळ. रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटते तिळगुळ. रावांचे नाव घेते मैत्रिणींना वाटते तिळगुळ. उखाणा नंबर 6. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा. दिव्यात लावली तुपाची वात. सोन्याच्या ताटात चांदीचा दिवा. दिव्यात लावली तुपाची वात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. उखाणा नंबर 7. माहेर माझे बागायती, बागेत पिकल्या केळी. माहेर माझे बागायती, बागेत पिकल्या केळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
उखाणा नंबर 8. मकर संक्रांती निमित्त जमल्या सख्या हळदी कुंकवाला. मकर संक्रांती निमित्त जमल्या सख्या हळदी कुंकवाला. रावांचे नाव घेत, रावांचे नाव घेत आली मी तुमच्या स्वागताला. रावांचे नाव घेत आली मी तुमच्या स्वागताला. उखाणा नंबर 9. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध. हळदी कुंकवानिमित्त दरवळला अत्तराचा सुगंध. रावांचे आणि माझे आहेत जन्मजन्मीचे दृढ बंध. रावांचे आणि माझे आहेत जन्मजन्मीचे दृढ बंध. उखाणा शेवटचा, उखाणा नंबर 10. मंगलक्षण आला घरी दारी बांधले तोरण. मंगलक्षण आला घरी दारी बांधले तोरण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे आहे कारण. रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे आहे कारण. अशाच प्रकारचे नवीन नवीन उखाणे पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे तुम्हाला इथून पुढे येणारे सर्व व्हिडिओ पाहायला आणि ऐकायला मिळतील. उखाणे आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये.